नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, आशू त्याच्या खोलीत असतो आणि त्याच्या लग्नाच्या शेरवानीकडे एकटक बघत असतो. तेवढ्यातच तिथे सीता येते दारावरती आणि त्याला एकटक दुरून बघू लागते. आशूची तिच्यावरती नजर पडते. तो बोलतो, आई अगं दुरून काय बघतीयस, ये ना आत खोलीत ये. सीताई खोलीत येते आणि त्याला अंगारा लावते. आशू बोलतो, आई अगं हा कसला अंगारा आहे? तेव्हा सीताई बोलते, उद्या तुझं लग्न आहे आणि तुझं लग्न निर्विघ्न पार पडावं म्हणून आज मी दिवसभर उपवास केला होता, देवाला सुद्धा जाऊन आले, देवीचाच हा अंगार आहे. त्यावर आशू बोलतो, आई अगं हे सगळं करायची तुला काय गरज आहे, डॉक्टरांनी तुला सांगितलंय उपास तपास अजिबात करायचं नाही. तेव्हा सीताई बोलते, आशू कसं आहे ना, मी तुझ्यासाठी काही एक करू शकते आणि यापुढे मला असं वाटतं तू फक्त सुखात असावास, तुझा होणारा सुखी संसार माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. एकदा का उद्या तुमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडलं ना मग मी मोकळी. तेव्हा आशू बोलतो, आई तू टेन्शन घेऊ नकोस, उद्या सगळं नीटच होईल. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिव्या देसाईंच्या घरी आलेली असते. घरी इन सेन्स त्यांच्या लॉन एरियामध्ये आलेली असते. तिला काही एक करून कीर्तीला बोलवायचं असतं, पण तिच्याकडे फोन नसतो, कारण फोन तर चंदने काढून घेतलेला असतो. मग आता या कीर्तीला कॉन्टॅक्ट करायचा कसा हा तिला प्रश्न पडतो आणि तेवढ्यातच तिला एक युक्ती सुचते. ती खाली पडलेला एक दगड उचलते आणि कीर्तीच्या खिडकीवरती जोरात फेकून मारते. तसं बघायला गेलं तर रात्रीचे 11 वगैरे वाजलेले असतात. कीर्ती झोपण्याच्याच तयारीत असते, ती सगळा मेकअप वगैरे काढत असते आणि खिडकी फोडल्यामुळे या कीर्तीचं डोकंच फिरतं. दगड कुणी मारला आहे बघण्यासाठी ती आता गॅलरीत येते. पाहते तर काय, खाली दिव्या उभी असते. कीर्ती बोलते, दिव्या अगं तू इथे काय करतीयस? तेव्हा दिव्या बोलते, तू आधी खाली ये. कीर्ती आता पळतच खाली येते आणि बोलते, दिव्या अगं तुला कुणी बघितलं तर? तेव्हा दिव्या बोलते, बघितलं सोड, अगं शिवाला सगळं कळलंय. आणि हे सगळं ऐकल्यावर कीर्तीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, अगं कसं काय? आणि आता मात्र दिव्या घडलेला सगळा प्रकार कीर्तीला सांगते. हे सगळं ऐकल्यावर कीर्ती बोलते, अगं किती मूर्ख आहेस तू, तुला तुझं तोंड उघडायची काय गरज होती, एक नंबरची बावळट बाई आहेस, आता आपण काय करायचंय? दिव्या मात्र रडू लागते आणि बोलते, मला आता पुढे काय करावं काहीच कळत नाहीये, म्हणून तर मी हे सगळं तुला सांगायला आलीये, पण आता ही गोष्ट आशूला कळू नये याची खबरदारी तू घे. तेव्हा कीर्ती बोलते, ठीक आहे ठीक आहे, पुढे आता काय करायचं ती मी बघते, जा आता पटकन, कोणी बघायच्या आत. तर आता दुसऱ्या दिवशी लग्नविधींना सुरुवात झालेली असते, म्हणजे पूजेला सुरुवात झालेली असते. आशू एकटाच पूजा परफॉर्म करत असतो. मांजा आता हे सगळं बघत असतो, त्याला काय करावं काहीच कळत नाही. तो त्याचा एक फोटो काढून घेतो आणि पाना गँगला पाठवतो. इकडे आता पूजा सुद्धा संपन्न झालेली असते. गुरुजी बोलतात, चला पूजा तर संपन्न झाली आहे, जा तुम्ही तुमचा ड्रेस घालून या. आशू ड्रेस चेंज करण्यासाठी निघून जातो. तेवढ्यातच कीर्ती बोलते, आशू थांब, सुहासला तुझ्या सोबत घेऊन जा.
कारण आता या कीर्तीला कोणतीच रिस्क घ्यायची नसते, त्यामुळे या कीर्तीने Z++ security लावलेली असते. आशू बोलतो, हो जीजू त्याची काही एक गरज नाहीये, मी जाईन. तेव्हा कीर्ती बोलते, असं कसं, घेऊन तर जावंच लागेल, सुहास तू जा. आणि मग काय, सुहास आशूला त्याच्या रूमपर्यंत घेऊन जातो. रूमपर्यंत आल्यावर आशू बोलतो, जीजू आता काय माझ्या खोलीत येणार आहेस का? अरे मला चेंज तरी करू दे, तू बाहेर थांब, मी आतमधून चेंज करून आलो. सुहास बोलतो, नक्की का? आशू बोलतो, हो हो नक्की, तू बाहेर थांब, मी चेंज करून आलो. असं म्हणतच तो रूममध्ये शिरतो. तर आता जवळपास अर्धा तास होतो पण आशू काही रूमच्या बाहेर येत नाही. आणि वाट बघून बघून हा सुहास जाम वैतागतो आणि सरळ लग्न मंडपात येतो. कीर्ती त्याला पाहते आणि बोलते, सुहास तू जरा मॅड आहेस का? मी तुला काय सांगितलं होतं की आशूच्या रूमच्या बाहेरच थांबायचं, तुला इकडे यायची काय गरज आहे? तेवढं तर सीताई बोलते, सुहास अहो काय झालं, आशूचं अजून आवरलं नाही का? नाही म्हणजे बराच वेळ झालाय, तो गेलाय ना आवरायला, आतापर्यंत त्याचं आवरून व्हायला पाहिजे होतं, मुहूर्ताची वेळ टळत चालली, नेहा आणि सुजाता सुद्धा येतच असतील आणि कसं आहे ना, मला यावेळी सगळं मुहूर्तावरती व्हायला हवंय. तेव्हा उर्मिला बोलते, सीताई अगं तू जास्त पॅनिक होऊ नकोस, मी काम करते, संपदाला पाठवते, ती तिच्या डंबोला घेऊन येईल. संपदा ठीक आहे बोलते आणि आशूला बोलवायला त्याच्या रूममध्ये जाते. पाहते तर काय आशू रूममध्ये नसतो, त्यामुळे ती बाथरूम वगैरे सगळं चेक करते पण तिथे सुद्धा आशू नसतो. संपदा विचार करत असते, काय बरं झालं असेल, डंबो कुठे गेला असेल, तो शिवाला तर भेटायला गेला नसेल ना, लग्नातून पळून तर गेला नसेल ना? आणि असं जर झालं तर बेस्टच आहे, मला ही बातमी आता सगळ्यांना जाऊन द्यायलाच हवी. असं म्हणतच ती पळत पळत भर मंडपात येते आणि बोलते, सीताई अगं डंबो त्याच्या खोलीत नाहीये, तो कुठेतरी पळून गेलाय, बहुतेक तो गायब झालाय. आणि हे ऐकून तर सीताईला चक्करच येऊ लागते. ती बोलते, संपदा तू नीट बघितलंस का, बाथरूम वगैरे चेक केलंस का? तेव्हा संपदा बोलते, हो सीताई मी सगळीकडे बघितलं, डंबो नाहीये, तो त्याच्या खोलीत नाहीये, खोलीत काय अख्ख्या घरात नाहीये, मी अख्खं घर शोधलं, मी त्याला सगळीकडे शोधलं पण तो कुठेच नाहीये. आणि तेवढ्यातच तिथे भाऊ आणि लक्ष्मण सुद्धा येतात. लक्ष्मण बोलतो, असं कसं, असेल कुठेतरी, तू जरा नीट शोध. आणि आशू काय एकदम असा गायब होणार नाही, त्याला जर हे लग्न करायचं नसतं तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं असतं, त्यामुळे मला असं वाटतंय तो इथेच कुठेतरी असेल, आपण त्याला सगळे मिळून शोधूया. तेव्हा कीर्ती बोलते, एक मिनिट मी त्याला फोन करते. असं म्हणतच ती आशूला फोन लावते, पण आशूचा मोबाईल मात्र बंद येत असतो. कीर्ती बोलते, आई अगं आशूचा नंबर बंद येतोय. हे ऐकून सीताई बोलते, काय आता हे काय नवीन, देव आपली कसली परीक्षा घेतोय ना तेच मला कळत नाहीये. तेव्हा उर्मिला बोलते, ताई अगं पॅनिक होऊ नकोस, मला असं वाटतंय आशू इथेच कुठेतरी असेल. तेव्हा कीर्ती बोलते, मला माहिती आशू नाहीये इथे, मला असं वाटतंय त्याला कुणीतरी किडनॅप केलंय. तेव्हा लक्ष्मण बोलतोय, ये कीर्ती उगाच काही एक बोलू नकोस, आणि तसंही आशूला किडनॅप करून कोणाला काय मिळणार आहे, तो इथेच कुठेतरी असेल, आपण त्याला शोधूया. आणि तेवढ्यातच त्यांना हॉर्नचा आवाज येतो. कीर्ती बोलते, अरे बापरे, नेहा आणि सुजाता काकू आले वाटतं. नेहा आता गाडीतून बाहेर उतरते. खरं तर ती खूप सुंदर दिसत असते. ते पाहून तर सीताईला अजून जास्त टेन्शन येतं. ती विचार करते, अरे बापरे आता काय करायचं.
तेव्हा लक्ष्मण बोलतो, वहिनी पॅनिक होऊ नकोस, मला असं वाटतं आशू ना इथेच कुठेतरी बाहेर गेला असेल, मी बघतो, मी बघतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तू नेहा आणि तिच्या आईला सांभाळ. तेव्हा उर्मिला सुद्धा बोलते, हो मलाही असंच वाटतंय, तो बाहेरच गेला असेल आणि त्याचा मोबाईल बंद झाला असेल, असंच काहीतरी झालं असेल. तेव्हा सुहास बोलतो, मी काम करतो, बाहेर जाऊन बघून येतो. कीर्ती बोलते, हो हो पटकन जा, जाऊन बघून ये. आणि मांजा तुला माहिती आहे का आशू कुठे गेलाय ते? तेव्हा मांजा बोलतो, मला नाही माहिती आणि हल्ली तो काही माझ्याशी जास्त बोलत सुद्धा नाही आणि शेअर सुद्धा करत नाही, पण मला असं वाटतं त्याला हे लग्न करायचं नसेल म्हणून तो पळून तर गेला नसेल ना? तेव्हा कीर्ती बोलते, मांजा तू तुझं तोंड ना जरा बंद ठेव, तो स्वतःच्या मर्जीने या लग्नासाठी तयार होता आणि आनंदाने हे सगळं करत होता, त्यामुळे तो पळून वगैरे अजिबात जाणार नाही. आणि तेवढ्यातच तिथे सुजाता येते नेहाला घेऊन. सुजाता बोलते, काय झालं, तुम्ही असे टेन्शनमध्ये का दिसताय, काही प्रॉब्लेम झालाय का? पण त्यावरती कोणी काहीच बोलायला तयार नसतं. सुजाता बोलते, अगं सीता काहीतरी बोल, शांत बसू नका, काय झालंय नक्की प्लीज मला सांगा. तेव्हा भाऊ बोलतात, सुजाता आशू ना घरात नाहीये, तो कुठेतरी गेलाय. आणि हे सगळं ऐकल्यावर सुजाता हायपरच होते. ती बोलते, असं कसं निघून गेला? ही आशूला लग्न म्हणजे पोरखेळ वाटतो का? तो असं कसं काही निघून जाऊ शकतो? आणि तेवढ्यातच तिथे सुहास येतो आणि बोलतो, आशूची गाडी तर बाहेर आहे, मग तो कुठे गेलाय? तेव्हा सुजाता बोलते, अगं सीता तुझा मुलगा पळून गेलाय, तुला का कळत नाहीये? तेव्हा सीता बोलते, अगं सुजाता तो का बरं पळून जाईल, तू बघितलंस ना तो किती आनंदाने सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेत होता, मला तर असं वाटतंय हे सगळं कुणीतरी मुद्दाम करतंय. तेव्हा कीर्ती बोलते, आई तू अगदी बरोबर बोलतेस, आशू आणि शिवा दोघांचाही नंबर बंद लागतोय, दोघांचाही नंबर एकाच वेळेला कसा काय बंद झाला? मला तर असं वाटतंय त्या शिवानेच आपल्या आशूला किडनॅप केलंय. तेव्हा भाऊ ओरडतात, कीर्ती उगाच काही एक बोलू नकोस. तेव्हा सीताई बोलते, मला एक सांगा, ती काय चुकीचं बोलतीये? जी मुलगी आपल्या आशूवरती हल्ला घडवून आणू शकते ती त्याला किडनॅप करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. आणि हे सगळं ऐकून तर या सुजाताला चक्करच येते, ती कोसळून खाली पडते. आणि हे सगळं बघून तर सीताईला काय करावं काहीच कळत नाही. ती बोलते, सुहास आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर. आणि आजचा भाग इथे संपतो. तर प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, आशू कुठे गायब झाला असेल? शिवा तर त्याला घेऊन गेली नसेल ना? नक्की काय घडलं असेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा.